नमस्कार मित्रांनो, shubhvivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आता महादेवाचा अभिषेक करत असतो आणि तितक्यात रघु तिथे येतो. त्याची चलबिचल अवस्था असते आणि तो आजीकडे बघतो तर आजीचा महादेवाचा जप सुरू असतो. ओम नमः शिवाय असं आजी म्हणत असते, तर आकाशचा अभिषेक सुरू असतो. त्याच वेळेला आता रघु विचार करत असतो की मी काय करू. तिकडे मालकीनबाई ह्या वरती आहेत आणि त्यांच्याबरोबर रागिनी बाईसाहेब आहेत. जर त्या त्यांच्यासोबत राहिल्या तर नक्कीच काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, म्हणून मला आकाशबाबांना वर पाठवलंच पाहिजे असं म्हणून रघु आता आकाशला म्हणतो की आकाश बाबा तुम्ही जरा वर जाता का? नाही, मालकीनबाई एकटे आहेत ना तिकडे, जर त्यांना शुद्ध आली तर तुम्हाला त्यांच्याबरोबर असायला हवं, म्हणून तुम्ही प्लीज तिकडे जा. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की नाही रघु, काही झालं तरीही मला आता भूमीबरोबर न राहता इथे अभिषेक केला पाहिजे आणि भूमीला शुद्ध यावी याच्यासाठीच मी हा अभिषेक करत आहे ना, म्हणून तिला शुद्ध येण्यासाठी मी हे सगळं करतोय. त्याच वेळेला आता तो म्हणतो की वर तर रागिनी आत्या आहे ना, ती बघेल सगळं, मी इथेच थांबतो. मग रघु बाजूला होतो आणि विचार करू लागतो की आता मी काय करू ज्याने आकाश बाबा माझं ऐकतील. मला सगळं काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर जर रागिनी बाईसाहेबकडे त्या राहिल्या तर मग त्यांचं काही खरं नाही, त्या नक्कीच काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील. तर आता मुद्दामच रागिनी आणि अभिजित एक प्लॅन करतात. ते म्हणतात की अगं आई, मोठी औषधं आणायची आहेत, प्रिस्क्रिप्शन दिलं ना डॉक्टरने जसं, आणि आकाश तिथे नाही आहे, आकाश तर खाली जप करतोय आणि अथर्व अथर्वला बोलावलं तर तो फराळचा वगैरे बघतोय. आणि मग ती म्हणते की तू जाऊन ये ना. तेव्हा तो म्हणतो की अगं मला जायचंच होतं, पण मला एक महत्त्वाचा फोन आला, त्याच्यामुळे मला गप्प बसावं लागलं आहे आणि मला ते आता मीटिंग अटेंड करायची. तेव्हा मग पौर्णिमा म्हणते की बरं अभिजित, मग आता काय करायचं आपण, ही भूमीला औषधं देणं ना खूप महत्त्वाचं आहे, ती अजूनही शुद्धीवर आलेली नाही. जर ती शुद्धीवर आली आणि तिलाही जर औषधं मिळाली नाही तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणूनच मला असं वाटतंय की आपण तिला हे सगळं औषधं द्यावीत लवकरात लवकर. मग कोणाला ही औषधं, हे सगळं प्रशांत ऐकत असतो आणि प्रशांत तिथे जातो आणि म्हणतो की बरं आत्या हे द्या मला, द्या औषधं, मी आणतो जाऊन. तेव्हा ती म्हणते की प्रशांत बाळा तू आणशील का औषधं जाऊन? तेव्हा तो म्हणतो की हो आणतो मी, ताईला शुद्ध आली पाहिजे ना, मग मी आणतो. आता अभिजित म्हणतो की thank you very much Prashant. तेव्हा तो welcome म्हणतो आणि म्हणतो की ठीक आहे मी औषधं आणतोय, ताईची काळजी घ्या. त्याच वेळेला आता ती म्हणते की हो हो बाळा जा, लवकर जाऊन ताईची औषधं घेऊन ये, बरं झालं तू चालला आहेस ते, घरात प्रत्येकाची कामच चालू आहेत ना, आणि जा खरंच. तेव्हा मग आता तो म्हणतो की हो मी लगेचच ही औषधं जाऊन घेऊन येतो. आणि नंतर प्रशांत तिकडून निघून चाललेला असतो. त्याच वेळेला आता रागिनी विचार करते की अभिजित झालं फायनली, ह्याला कसं तरी आपण कटवलं, पण हा परत येता कामा नये, हा याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, हा लगेच वर आला नाही पाहिजे आणि हा नाही तर इतर कोणी वरती येऊन देऊ नका. तुम्ही बघा आता कोणाकडे लक्ष ठेवा, कोणालाही या रूममध्ये वर येऊ देऊ नका. भूमीला शुद्धी आली तर मला बघायचं आहे की तिला नेमकं काय काय आठवतंय ते, म्हणूनच तुम्ही एक काम करा, तुम्ही आता कटा, लवकर कटा, आणि जर कोणा येत असेल तर तिला येऊ देऊ नका. आता रघु तिथून पटकन बाजूला होतो. रघुने सगळं ऐकलेलं असतं. आता अभिजित आणि पौर्णिमा हे पटापट बाहेर पडतात आणि त्याच वेळेला रघुही तिकडे बसून लपतो.
आणि आकाशचा तो अभिषेक सुरूच असतो. प्रशांतला देखील आता रागिणीने बाजूला केलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता इथे रागिणी ही भूमीकडे येते, तिच्या गालाला गदागदा हलवून म्हणते की काय गं ए भूमी उठ ना, तुला उठायचं आहे ना, अगं तुला काय आठवतंय की नाही ते मला बघितलं तर पाहिजे ना, नाहीतर मग माझं काय करायचं आहे हे तू करशीलच, त्याच्या अगोदरच मला काहीतरी केलं पाहिजे असं रागिणी म्हणत असते. आणि त्यानंतर मग आता भूमीची काही शुद्ध येत नसते, ती डोळे बंद करूनच असते. तर भानुशालीला भेटायला लोंढेकर आलेला असतात आणि ते गा गाडीची काच वाजवतात. त्याच वेळेला तो म्हणतो की साहेब येऊ का आत? तेव्हा मग भानुशाली म्हणतो की हो हो या आत या तुम्ही. आणि तो गाडीमध्ये आतमध्ये येऊन बसतो. त्याच वेळेला लोंढेकरला तो विचारतो की काय लोंढेकर साहेब सगळं मस्त चालू आहे ना, मजेत चालू आहे ना? तेव्हा लोंढेकर म्हणतो की हो अगदी सगळं तुमच्या कृपेने व्यवस्थित. मग तो म्हणतो की व्हेरी गुड, ठीक आहे, आता तुमच्याकडे एक महत्त्वाचं काम आहे, आकाश महाजन आहे त्याच्या ऑफिसमध्ये जायचं आहे, तिथे काही फाईल्स देतो आणि जे काही मी मोठे मोठ्या पॉईंट आऊट केल्यात ना गोष्टी त्या छोट्या आहेत पण त्या मोठ्या कशा करायच्या या तुम्हाला चांगल्याच ठाऊक आहेत आणि म्हणूनच या गोष्टींवर पूर्णपणे फोकस करा आणि तुमच्या हिशोबाने ज्या काही गोष्टींचा चार्ज करता येतोय तो करा तुम्ही. मग आता लोंढेकर म्हणतात की तसं आकाश महाजनचा व्यवहार आहे ना तो खूपच पारदर्शक असतो आणि त्याचं सगळं काम हे चोख असतं अगदी. मग त्याच वेळेला लोंढेकरने असं म्हटल्यावर भानुशाली हा त्याला फाईल देतो आणि म्हणतो की हे घ्या फाईल आणि या फाईलबरोबरच हे पैसेही घ्या, असे अजून चार सुटकेट भेटतील, आता तरी होईल ना काम. तेव्हा लोंढेकर डन असं म्हणतो, हात मिळवणी करतो आणि बाहेर पडतो. तेव्हा आता भानुशाली म्हणतो की आकाश आता बघच मी तुला या सगळ्यात कसा अडकवतो ते. नंतर मग रघु हा धावत धावत आकाशकडे येतो आणि म्हणतो की आकाश बाबा मला असं वाटतंय की तुम्ही लवकरच वरती जावं खरंच, कारण जर त्यांना शुद्ध आली तर तुम्ही त्यांच्याकडे असायला हवं आहे. तेव्हा आकाश म्हणतो की नाही रघु काका मला जाता येणार नाही, कारण मी महादेवाला तसं वचन दिलं आहे, जोपर्यंत भूमीला जाग येत नाही तोपर्यंत मी तुझा अभिषेक थांबवणार नाही. आणि मग त्यानंतर इथे अभिषेक हा सुरू असतो, आजीची जपमाळ ही सुरूच असते आणि पौर्णिमा आणि अभिजित पूर्ण लक्ष देऊन असतात. त्याच वेळेला आता भूमीची जराशी हालचाल होत असते आणि ती जराशी उठण्याचा प्रयत्न करत असते आणि नंतर रागिणीही बघते आणि म्हणते की बापरे भूमीला शुद्ध आली वाटतं, आता हिला नेमकं काय समजतंय काय माहिती, ए भूमी उठ ग उठ असा म्हणून ती आवाज देत असते. आणि त्याच वेळेला आता भूमी ही जराशी हाताची हालचाल करते. त्याच वेळेला इथे अभिषेक करत असताना आकाशला काहीतरी जाणवतं, त्याला असं वाटतं की बहुतेक भूमीला शुद्ध आली आहे. तो आता घालातच असतो आणि अभिषेक थांबवतो आणि म्हणतो की आजी. तेव्हा आजीचे पटकन डोळे उघडतात. आजी म्हणते की काय गं काय झालं? तेव्हा तो म्हणतो की आजी मला असं वाटतंय की भूमीला शुद्ध आलेली आहे, मला तसं जाणवलंय मनाकडे, महादेवाने तसं मला संकेत दिला, त्याने माझं ऐकलं. भूमीला ती उठून बसवते आणि म्हणते की भूमी बाळा काय होतंय तुला? अगं मी तुझी रागिनी आत्या, हे घे पाणी पी, म्हणजे तुला जरा बरं वाटेल. त्याच वेळेला आता रागिनीला पाहिल्यानंतर भूमीला जरासा राग आल्यासारखा होत असतो. ती तिच्याकडेच बघत राहिलेली असते. तेव्हा रागिनी म्हणते की भूमी अगं बाळा काय झालं, तू अशी का बघतेस माझ्याकडे? आणि त्याच वेळेला रागिनी म्हणते की काय झालंय काय तुला? तेव्हा ती म्हणते की काय नाही, आकाश कुठे आहे? तेव्हा मग ती म्हणते की अगं आकाश खाली आहे, तो महादेवाचा अभिषेक करत आहे, तुला शुद्ध आली नाही ना म्हणून तो चिंतेत होता आणि तो खाली आहे. पण भूमी बाळा मी आहे ना, अजिबात काळजी करू नको. काय झालं होतं तुला अचानक? आणि मला सांग की तुला काय आठवलं होतं? मी तुझ्या आईसारखीच आहे, तू माझ्याशी शेअर करू शकतेस. तेव्हा ते म्हणते की आत्या, जी गोष्ट ते बुवा सांगत होते ना ती मला गोष्ट माझ्यासारखीच वाटत होती, म्हणजे ती गोष्ट मी जगले ना असं मला वाटत होतं. तेव्हा रागिनीला भीती वाटते. रागिनी मनातच विचार करते की याचा अर्थ हिला फक्त इतकंच आठवलं आहे तिची गोष्ट, बाकी तिला माझ्याबद्दल काहीही आठवलेले नाही. तेव्हा रागिनी मात्र बोलायला सुटते. ती म्हणते की अगं बाळा भूमी असं काही नसणार आहे, अगं ती गोष्ट तुला तुझी वाटली कारण त्या गोष्टीत काहीच बरं थोडंसं साम्य असेल म्हणून तुला ती तुझी गोष्ट वाटली. तेव्हा आता आजी उठते, आकाश आणि आजी देवीला हात जोडून म्हणतात की देवा माझं सगळं व्यवस्थित कर, सगळं नीट होऊ दे. आता आकाश उठतो आणि म्हणतो की मी भूमीला बघण्यासाठी जातो आहे. पौर्णिमा आणि अभिजित थांबवत म्हणतात की जर तसं काही झालं असतं, शुद्ध आली असती तर आईने आपल्याला फोन करून सांगितलं असतं ना, अजून काही फोन आला नाही. आकाश म्हणतो की नाही, मला माझं मन सांगते की माझ्या भूमीला शुद्ध आली आहे, म्हणूनच आता तो तिथे धावत सुटतो. तर इथे भूमी ही म्हणत असते की म्हणजे, तेव्हा ती म्हणते की अगं अशा थोड्याफार गोष्टींमध्ये साम्य आहे, बघ तुम्ही तिघी बहिणी या घरात लग्न करून आलात आणि ते गुरुजी काय म्हणाले की तुमच्यामध्ये साम्य होतं, म्हणजे आकाश हा मानसिकरित्या रुग्ण होता, पण असं तर काही नाही. जेव्हा तुझी आणि आकाशची भेट झाली तेव्हा तो चांगला असा धडधाकट डॅशिंग आणि एक बिझनेसमॅन होता आणि तू अशी कशी विचार करू शकतेस की आकाशच्या बाबतीत काही चुकीचं घडलं आहे? तुम्ही भेटलात तेव्हा तर तू त्याला ओळखतही नव्हती आणि तू तर त्याचा खूप रागराग करायचीस ना जेव्हा भेटलीस तेव्हा, मग ही सगळी गोष्ट तुमची कशी असेल? तेव्हा ती म्हणते की हो आत्या, कदाचित मला भास झाला असेल. रागिनी म्हणते की नरहरी बुवांना गोष्टच तशी सांगतात की समोरच्याला वाटतं की ती आपलीच गोष्ट आहे. अगं कधी कधी तर मला पण असं वाटलंय की ही गोष्ट माझी आणि राजारामांची आहे खरंच. तेव्हा ती म्हणते की हो झालं असेल मग आत्या असं. तेव्हा ती तिची पा घेऊन म्हणते की हो बाळाभूमी, कसलाही विचार करू नको आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आकाशला याबद्दल काहीही सांगू नको आणि शांत राहा, कारण आकाशला खूप टेन्शन असतं ना, उगीचच तो या गोष्टींचा विचार करत राहणार, त्यापेक्षा तू ही कुठलीही गोष्ट त्याला सांगू नको आणि ही गोष्ट तुझ्या आणि माझ्यातच ठेव, जे काही आपलं बोलणं झालंय ती. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे, नाही सांगणार आणि ती डोकं मागे ठेवून पडलेली असते. त्याच वेळेला रागिनी म्हणते की बरं झालं, याचा अर्थ ही माझ्यापर्यंत अजून काही पोचली नाही, पण हे सगळं आठवणं पण हिला डेंजरस आहे आणि काही आठवून नाही दिलं पाहिजे. ती बाहेर पडत असताना आकाश येतो आणि आकाशला मुद्दामच हसून ती सांगते की अरे आपल्या भूमीला शुद्ध आली आहे, भूमी शुद्धीवर आली. त्याच वेळेला आता तो म्हणतो की तिला काही आठवलं का?
ती म्हणते की नाही रे, मला तरी असं अजून काही वाटलं नाही की तिला आठवलं आहे म्हणून, अजून तरी असे काहीच झालेले नाही असं ती म्हणत असते. नंतर आता आकाश हा विचार करतो की ठीक आहे, मी बोलतो तिच्याशी. आणि रागिनी मात्र आनंदाने बाजूला निघून जाते आणि आकाशला म्हणते की तू तिला काहीही विचारू नकोस, कारण त्याचा तिला त्रास होऊ शकतो. रघु विचार करतो की ही मुद्दामच असं बोलली असणार आणि मला माहीत आहे जरी ही बाईसाहेबांना हिने काही सांगितलं असणार मालकीनबाईंनी, तरीही ही काही त्यांना सांगणार नाही. आणि त्यानंतर मग आता भूमी ही आकाशकडे बघत म्हणते की तू काय करत होतास? तेव्हा तो म्हणतो की खाली मी अभिषेक करत होतो, तुला शुद्ध यावी म्हणून. बरं काय झालं? तेव्हा ती म्हणते की आकाश, ते बुवा कीर्तन सांगत होते ना? तेव्हा आकाश म्हणतो की हो, बोल ना काय झालं? तेव्हा ती म्हणते की काहीच नाही. आणि आकाश त्या वेळेला शांत बसतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की आता लोंढेकर आणि त्याची माणसं ही आकाशच्या महाजन गारमेंट्समध्ये धाड टाकतात आणि सगळीकडे चेकिंग सुरू असते. राजाराम म्हणतो की अहो काय करताय काय तुम्ही, ही कसली तुमची चेकिंग सुरू आहे? त्याच वेळेला तो म्हणतो की पैसे शोधत आहे मी पैसे. आकाश म्हणतो की अहो साहेब काय बोलताय काय तुम्ही, इथे पैसे कसे काय? त्याच वेळेला आता तो म्हणतो की हो शोधतोय मी पैसे. आणि नंतर मग हातोड्याने तो वरती भिंतीवरती मारायला लागतो. त्याच वेळेला वर भिंतीवर असलेले सगळेच पैसे आता खाली पडतात आणि ते पैसे खाली पडल्यानंतर सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता पोलीस हे आकाशला घेऊन चाललेले असतात. आणि हे सगळं पाहून भूमीला खूपच त्रास होऊ लागतो. अभिजित आणि अथर्व मागे उभे असतात. भूमी म्हणते की नाही असं काहीच नाही आहे, माझ्या आकाशने काहीही केलेले नाही. तरी त्याला घेऊन जातात. भूमी मागूनच लांबून ओरडत असते की आकाश तुला मी काही होऊ देणार नाही, मी तुला नक्की वाचवणार. आता भूमी आकाशला या सगळ्यामधून कशा प्रकारे सोडवणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.